हळदीमध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा जो रोग येतो म्हणजे फुटवा मर असेल किंवा कंदसड असेल, तर ह्या दोन्ही गोष्टीसाठी आपण रिवार्डेज देतो.
कंदसड. हं, हं.
रिवार्डेजचं प्रमाण हे एकरी पाचशे एम एल आहे.
ओके.
पाचशे एम एल एक साधारणपणे शंभर लिटर पाण्यामध्ये टाकून त्याला व्यवस्थित हलवून नंतर ते ठिबकद्वारे सोडायचं आहे. जर समजा पंपानं आपण ड्रेंचिंग करणार असेल तर एक साधारणपणे एकरी एका एकरसाठी बारा ते पंधरा पंप हे पडायला पाहिजे की तेव्हा ते प्रॉपर त्या प्रत्येक त्या आजारापर्यंत ते औषध पोहोचू शकेल.
हं, हं. ओके.
तर एकरी पाचशे एम एल रिवार्डेज दिल्यानं एक म्हणजे जास्तीत जास्त आपला बहात्तर तासामध्ये त्याचा रिझल्ट दिसतो.
ओके.
जर समजा हळदीला तीन ते चार फुटवे असेल आणि एक त्यातला एक फुटवा मेला तर बाकीचे फुटवे म्हणजे त्याला जे काय होणारी बाधा आहे ती पूर्णपणे जागेवर थांबते आणि हळद काढेपर्यंत बाकीचे फुटवे हे सुदृढ असतात.
ओके.
आणि त्याचा जो रिझल्ट आहे वातावरणाच्या बदलानुसार एक साधारणपणे वीस ते बावीस दिवस येतो. जर का वातावरण व्यवस्थित राहिलं, त्यावेळेला एखादा पाऊस झाला नाही, दमट वातावरण झालं नाही, तर एक साधारणपणे बरेचसे शेतकरी असे त्यांना काढणीपर्यंत दुसरं औषध सोडायची गरजही पडली नाही. पण एक साधारणपणे रिवार्डेज सोडल्याच्या नंतर एक जी काय अपेक्षा असते समजा आपला की एवढे दिवस कंट्रोल राहावं असं, ते एक वीस ते बावीस दिवस शंभर टक्के त्यांना थांबलेलं आपण डोळ्यानं बघितलेलं आहे.
ओके.